मुसळधार पाऊस सुरू आहे. मांजरा नदीला त्यामुळे पूर आलेला आहे. अक्कलपाडा धरणातून 10,000 क्यूसेकनं विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पांझरा नदी पात्रातील पाण्याची वाढती पातळी लक्षात घेता प्रशासनानं नदीकाठवरच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नागेंद्र मोरे यांनी.
एकीकडे संपूर्ण राज्यामध्ये मुसळधार पावसाची बॅटिंग सुरू असतानाच धुळे जिल्ह्याला देखील हवामान विभागाच्या वतीने Yellow Alert जारी करण्यात आलेला आहे. कालपासूनच धुळे शहरामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे आणि काल रात्री देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पावसाने या ठिकाणी हजेरी लावल्यामुळे पांझरा नदीच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे जामखेडी असेल, मालनगाव असेल आणि अक्कलपाडा असेल, हे पाण्याचे जे काही प्रकल्प आहे हे मोठ्या प्रमाणात भरल्यामुळे आता पांझरा नदीला पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण जर आज सकाळी पाहिलं तर सकाळीच्या सुमारास पांझरा नदीच्या पात्रामध्ये अक्कलपाडा धरणामधून तब्बल 10,000 क्यूसेक इतक्या पाण्याचा विसर्ग या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि आज देखील हवामान विभागाच्या वतीनं धुळे जिल्ह्याला Yellow Alert जारी करण्यात आलेला आहे. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यामध्ये देखील दमदार पावसाने अशी हजेरी लावल्यामुळे पांझरा नदीच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार असा पाऊस झालेला आहे. त्यामुळे पांझरा नदी पात्राला आज पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. हवामान विभागाच्या वतीने पुढील काही तासामध्ये देखील धुळे जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे सर्वच आरोग्याच्या यंत्रणा असतील, अग्निशामक विभाग असेल, पोलीस यंत्रणा असेल, सर्वांना या ठिकाणी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे पांझरा नदीच्या काठावरील नागरिकांना देखील सुरक्षित स्थळी जावे असं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे. त्यामुळे पुढील काही तासामध्ये देखील पावसाचा जोर हा धुळे जिल्ह्यामध्ये वाढल्याचं चित्र बघायला मिळणार आहे. त्यामुळे अजून पाण्याचा मोठा विसर्ग हा तापी नदी पात्रामध्ये करण्यात येईल अशी सूचना जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी पुढील काही तासामध्ये होणाऱ्या अतिमुसळधार पावसामुळे सुरक्षित स्थळी आपण जावे असं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. NDTV मराठीसाठी नागेंद्र मोरे, धुळे.